भारत, प्राचीन आणि समृद्ध परंपरा असलेला देश. आपले नेते निवडणूक प्रक्रियेद्वारे निवडणं हा लोकतंत्राचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. पण तुम्ही 2009 मध्ये मतदान केलं होतं का? मतदान न करण्याची कारणं साधारणपणे अशी असतात. बऱ्याच लोकांना वाटतं की माझ्या एकट्याच्या मताची काय किंमत आहे, माझ्या एकट्याच्या मताने काय होणार आहे, किंवा मतदानाचा दिवस म्हणजे एक सुट्टीचा दिवस, मी तर आधीच माझ्या कुटुंबियांसोबत कार्यक्रम ठरवले आहेत. बरेचदा लोकांच्या मनात शासन व्यवस्थेविषयी एक नैराश्याची भावना असलेली दिसते की मत देण्यालायक कोणी उमेदवारच नाहीये, किंवा असा एक उदासीन भाव की 2009 मध्ये खरंच निवडणूक झाली तरी होती का? या सर्व गोष्टींमुळे एक आश्चर्यचकित करणारं सत्य समोर येतं आणि ते म्हणजे मताधिकार असलेल्या लोकांपैकी फक्त 54% लोक मतदान करायला जातात. प्रजातंत्रानुसार खरं म्हणजे सरकार हे जनतेचे, जनतेने चालवलेले आणि जनतेसाठी असायला हवे. पण प्रत्यक्षात तसं दिसून येतं का? प्रत्येक मत महत्वाचं असतं. चला एकदा संपूर्ण मतदान प्रक्रियेची कल्पना करूया. कोणत्याही मतदान क्षेत्रात केवळ 54% लोक मतदान करतात. जिंकणारा पक्ष केवळ 16 ते 20% मते मिळवून विजयी होतो आणि हा विजय केवळ 5% किंवा त्याहूनही कमी बहुमताने झालेला असतो. याचा सरळ अर्थ असा होतो की संपूर्ण देशाचं भवितव्य अशा उमेदवारावर सोपवलं जातं जो केवळ 16 ते 20% मतदारांनी निवडून दिला जातो. अशा प्रकारच्या असंतुलनामुळे एका दुष्टचक्राला सुरुवात होते. ज्यांनी मते दिलेली नाहीत अशांच्या प्रश्नांकडे विजयी उमेदवार लक्ष देतच नाही. शेवटी असं होतं की लोकांचा शासन व्यवस्थेवरचा विश्वास उडून जातो आणि मग यात काहीच अर्थ नाही असा विचार करून ते मतदान करण्याचं सोडूनच देतात. दुसऱ्या बाजूला विजयी उमेदवार त्यांना मते दिलेल्या लोकांची कामे करत राहतात. बस, मग हेच चक्र चालू राहतं. खरं तर मतदान न केल्यामुळे तुम्ही मतदानाचा हक्कही गमावून बसता. तो निवडून आलेला उमेदवार मात्र त्याची सेवा करणाऱ्यांच्यासाठी काम करत राहतो. तुमच्या मतामध्ये हे दुष्टचक्र मोडून काढण्याची ताकद आहे. आज अशी परिस्थिती आहे की त्या छोट्याशा समूहाद्वारे साठी आणि त्यांचेच तंत्र आहे जे या प्रक्रियेचा भाग बनले. पण आपण हे बदलू शकतो. कोणत्याही विजयी उमेदवाराचं बहुमत 5% जरी कमी झालं आणि 1000 लोकांमध्ये आणखी 50 लोक जरी अधिक झाले तरी सगळे समीकरण बदलू शकते. अशा प्रकारे प्रत्येक ठिकाणी 200 लोकांनी अधिक मतदान केलं तरी एक नवीन व्यक्तीला विजयी करता येईल.
त्यामुळेच तुमचं मत अतिशय मौल्यवान आहे. आपल्यात बदल घडवण्याची वेळ आलेली आहे. हे नीट जाणून घ्या की कॉलेजचे प्रमाणपत्र किंवा पासपोर्ट मिळवण्याइतकंच महत्त्वाचं आहे. आपल्याकडे 18 ते 22 वर्ष या वयोगटातील 15 करोड युवक आहेत. त्यापैकी 80% युवकांनी अजून मतदार यादीत नाव नोंदणी केलेली नाही. आता अशी वेळ आलेली आहे की आपल्या समाजाला योग्य, शांतीपूर्ण आणि समृद्ध बनवण्याच्या कामी लागायला हवं. आजच्या आज तुमचं नाव मतदार यादीत नोंदवा आणि मतदान नक्की करा. अधिक माहितीसाठी संपर्क करा voteforabetteriindia@gmail.com. Jai Hind.